देशभरात गुरुपौर्णिमा आणि गुरुवारचे औचित्य साधत एकंदरीत मोठ्या उत्साहात साजरी. बहुचर्चित असलेला वादग्रस्त ठरलेला महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेत आज एकमताने मंजूर झाले. गुरुवारपासून भारत आणि इंग्लंड संघात लॉर्ड्सवर कसोटी सामन्याला सुरुवात झाली. या सामन्यापूर्वी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा लॉर्ड्समध्ये खास सन्मान करण्यात आला. बच्चू कडू यांच्या 7-12 कोरा यात्रेचा तब्बल 74 किलोमीटरचा प्रवास झाला असून यात मोठ्या संख्येने शेतकरी जोडले जात आहेत. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी बच्चू कडू यांनी पदयात्रा काढली असून शेतकऱ्यांच्या वेदना सरकारच्या कानापर्यंत पोहोचण्यासाठी ही पदयात्रा. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पूरस्थिती कायम. नागपूरसह अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. हवामान विभागाने मुंबईमध्ये बुधवारी मुसळधार पावसाचा इशारा दिला होता. मात्र तितकासा पाऊस झाला नसताना आता आज गुरुवारी पावसाचा जोर ओसरण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. संपूर्ण राज्यात गुरुवारपासून पाऊस कमी होईल, अशी शक्यता हवामान विभागाने वर्तविली.